बीड सेंट्रल जेलमध्ये कराड आणि सुदर्शन घुलेला चोपलं, मागचा हात होता गित्तेचा. बबन गित्तेची पोस्ट, अंदर मरना या मारना सब कुछ माफ है. बबन गित्तेंनी राष्ट्रवादी सोडली नाही. परळीचा दुसरा अंक आता बबन गित्ते लिहिणार. अजून ना कराडने चप्पल घातली ना बबन गित्तेंनी दाढी काढली. बीडकर सांगा, यात कोण कुणाचा बाप? नेमकं गडालाय का? आजही परळीकर सांगतात की धनंजय मुंडेंना ओपनली नडणारा आणि बरोबरीच चालणारा बबन गित्तेच होता. पण बरोबर निवडणुकीपूर्वीच कराड गँगने बबन गित्तेचा काटा काढला. बापू आंधळे सरपंच हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या बबन गित्तेंना आरोपी बनवलं गेलं आणि फसवलं गेलं. त्यामुळे बबन गीते तसला माणूस नव्हताच असं आजही बीडमधील एक गट सांगतो, तर दुसरा गट सांगतो की मग जर आरोपी नव्हता तर फरार का? हे सोडा, पण याच युद्धाचा दुसरा अंक आता जेलमधून सुरू झाला. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले असणार त्या जेलमध्ये बबन गित्तेची सुद्धा दोन माणसं होती. वाल्मिक कराडची पोहोच C I D, S I T आणि पोलीस स्टेशनपर्यंत होती. तर आता बबन गित्तेची पोहोच थेट जेलमध्ये आहे का असा प्रश्न तयार झाला. अक्षय आठवले आणि महादेव गित्ते या दोघांनीच काल काटा काढला आणि वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला चोपलं अशा बातम्या समोर आल्या. बातम्यांच्या माध्यमातून आणि स्वतः आरोपींनी दिलेल्या साक्षीवरून, म्हणजे त्यांना जेलमध्ये रवानगी दुसऱ्या करत असताना त्यांनी मीडियाशी संवाद साधला. वाल्मिक कराडला जेलमध्ये व्ही I P treatment मिळते, तर सुरेश धस सांगतायत वाल्मिक कराडकडे स्पेशल फोन आहे, जो फोन थेट परळीचा ॲक्सेस देतो, त्याला सेपरेट जेवण भेटतंय. वाल्मिक कराडचा तामझाम हा जेलमध्येही असल्याचा यावरून स्पष्ट होतंय. मात्र आता अक्षय आठवले आणि महादेव गित्ते या दोघांकडून करण्यात आलेल्या मारहाणीमुळे हे तर समजलंय की आता बबन गीते मैदानात पुन्हा आलेत, कारण याच मारहाणीनंतर लागलीच बबन गीते यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून एक पोस्ट केली, अंदर मरना या मारना सब कुछ माफ है, आणि त्यावरती त्यांचा दाढी नसलेला फोटो. अगोदर या अफवा वाटत होत्या, पण आता ही खरी कहाणी आहे. यावरती सुरेश धस यांनी शिक्कामोर्तब केलाय की बबन गीतेंनी जोपर्यंत मी वाल्मिक कराडला मारणार नाही तोपर्यंत मी दाढी काढणार नसल्याची शपथ घेतली, तर वाल्मिक कराडनी जोपर्यंत मी बबन गीतेंना मारणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी शपथ घेतली. लक्षात घेतलंय का तुम्ही? वाल्मिक कराड जेलमध्ये जात असताना सुद्धा किंवा आता अटकेत असताना सुद्धा वाल्मिक कराडने पायात चप्पल घातली नाहीये. तर बबन गीतेने पोस्ट केलेला फोटो हा जुना असला तरी पुन्हा तेच अधोरेखित केलंय की मी अजूनही दाढी काढलेली नाहीये. दरम्यान यामध्ये महादेव गीते याच्यासाठी एक पोस्ट बारा मार्च रोजीच बबन गीते यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून केली होती की तुम तिलक हमारे माथे का, हे सांगत आणि आता बबन गीतेचाच जवळचा असणारा महादेव गीते यांनी वाल्मिक कराडला मारहाण केल्याच्या समोर आलेल्या बातम्या सांगतात की महादेव गीते बबन गीते यांचा कट्टर आहे. मग अशामध्येच आता परळीमध्ये पुन्हा एकदा दुसऱ्या युद्धाची चर्चा सुरू झाली आहे का? परळीतीलच दहशतीचा दुसरा अंक सुरू होतोय का? असे अनेक प्रश्न तयार झाले. धनंजय मुंडे यांच्यासोबतच लढाई करणारा किंवा यांच्याशी दोन हात करणारा बबन गीते आता कमबॅक करणार आहे का? असे अनेक प्रश्न तयार झालेत. धनंजय मुंडे यांचा डावा हात असणारा वाल्मिक कराड आता आत आहे, त्यामुळे आता धनंजय मुंडे फार काही हालचाली करू शकत नाही असंही एक गट बोलणारा दिसून येतोय. तर दुसरा गट म्हणतोय आता बबन गीतेंना मोकळा मार्ग मिळाला, म्हणजे मैदान मोकळं झालंय, त्यामुळे आता बबन गीते बाहेर राहूनच परळीतील कार्यक्रम आखतील असंही बोललं जातंय. सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराडला जेलमध्ये चोप देणारे हे दोघे आणखी काय काय करतील आणि बबन गीतेचे असे आणखी किती जण जेलमध्ये पेरलेले आहेत हे पाहणं महत्त्वाचं आहे. बाकी ते सोडा, वारंवार समोर येणारी अपडेट हीच आहे की वाल्मिक कराडला अजूनही जेलमध्ये व्ही I P treatment मिळते. मग या वाल्मिक कराडला सुद्धा दुसऱ्या जेलमध्ये हलवायला नको का, असा प्रश्न तयार होतोय. पोलीस अजून किती काळ यांची चापलुकी करणार आहेत? पोलीस आणखी किती काळ यांचे चमचे बनून राहणार आहेत? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालेत. या सगळ्या घटनाक्रमांकडे तुम्ही कसे बघता? परळीतील हे युद्ध थांबणार आहे की नाही? परळीतील राखेची कहाणी आणि विशेष म्हणजे दोन सरपंच हत्या, एक बापू आंधळे आणि दुसरे संतोष देशमुख, आणि दोन्ही हत्यांमध्ये दोन परळीतील दोन बॉस जेलमध्ये, एक फरार असला तरी अजून आरोपीच आहे. पण या सगळ्या घटनाक्रमांकडे तुम्ही कसं पाहता? बबन गीते मैदानात आल्यानं वाल्मिक कराडची बाहेर असलेली गँग दहशतीखाली राहील की आणखी दहशत माजवेल, याबाबत व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.